श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे बनायचे आहे त्या गोष्टीचाच नेहमी विचार करत राहा, कारण जसा तुम्ही नेहमी विचार करता तुम्ही तसेच बनत असता, हे लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे चिंच, लिंबू, आवळा या गोष्टींचे नुसता स्मरण जरी केले किंवा त्यांची आठवण जरी काढली तरी देखील तुमच्या जिभेला पाणी सुटते. अगदी त्याचप्रमाणे ज्या गोष्टींचा तुम्ही विचार कराल तसेच तुम्ही बनाल. तुम्ही जर दररोज तुमचे कर्म हे चांगले जरी करत असला आणि जर का तुम्ही वाईट लोकांचे, वाईट गोष्टींचे विचार सतत नेहमी करत असाल, वाईट घटना आठवत राहाल, जसा तुम्ही विचार करत राहाल तर तुम्ही देखील न कळत तुमचे वाईट कर्म करून पापाचे भागीदार बनत असता, हे लक्षात ठेवा. पण जर का तुम्ही वाईट लोकांच्यात बसलेला आहात पण तुम्ही मात्र तुमचा विचार चांगला करत असाल तर त्या वाईट परिस्थितीतही तुम्ही चांगलेच कर्म करत असता, कारण तुम्ही तुमचा विचार हा चांगला करत असता. त्यामुळे बाळांनो, तुमचे विचारच तुमचे कर्म ठरवत असतात. तुम्ही जो विचार करत असता त्याचा प्रभाव हा तुमच्यावर पडत असतो. त्यामुळे विचार नेहमी चांगलाच करा. वाईट विचार जर तुमच्या मनात आला तर लगेचच त्या वाईट विचारांपासून लगेच दूर जाऊन चांगला विचार तुमच्या मनात आणा. वाईट विचारांना तुमच्या मनामध्ये थारा देऊ नका, कारण वाईट विचार तुमच्याकडून वाईट कर्म करून घेत असतात, तुम्हाला दुःखात ढकलत असतात, पापाच्या दरीत ढकलत असतात. त्यामुळे नेहमी तुमचा विचार हा चांगलाच करा.
आणि जे तुम्हाला आयुष्यात बनायचे आहे त्याच गोष्टींचा विचार करा, तेच पहा, मग लवकरच तुम्ही तुमचे ध्येय गाठाल. बाळांनो, कधीच तुमच्या आईवडिलांना तुम्ही त्रास देऊ नका, त्यांचा अपमान करू नका. भले त्यांचे विचार तुमच्याशी मिळत का नसेना, तुम्हाला ते पटेत का नसेना, तरी देखील कधीच तुमच्या आईवडिलांचा अपमान तुम्ही करू नका. त्यांचा अपमान होईल असे काहीच वागू नका. त्यांचा कधीच तळतळाट, त्यांचा कधीच शाप तुम्ही घेऊ नका. कारण आई वडिलांचा तळतळाट जर लागला तर त्याला देवही क्षमा करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यावेळेस ते खूप मोठे पाप ठरते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आई वडील हे तुमचे असू दे किंवा आणखीन कोणाचेही का असेना, मग ते तुमचे सासू सासऱ्यांच्या रूपात का त्या त्यांचा अपमान होईल, त्यांना त्रास होईल असे वागू नका. वयोवृद्ध लोकांची सेवा करा, त्यापेक्षा मोठे पुण्याचे काम कोणतेच नाही. बाळांनो, जीवनात कोणतीच गोष्ट ही लगेचच मिळत नसते. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ज्याचा त्याचा वेळ हा त्याला द्यावाच लागतो. मूल जन्माला येण्यासाठी नऊ महिन्यांचा कालावधी हा त्याला द्यावाच लागतो. तुमच्या मनात जर पाच महिन्यातच मूल व्हावे अशी इच्छा असेल तर ते तसे घडत नाही, कारण प्रत्येक गोष्टीची वेळ ही यावी लागते आणि जितक्या लवकर एखादी गोष्ट मिळते तितक्या लवकर ती गोष्ट दूरही होते, नष्टही होते. वेळाने मिळणाऱ्या गोष्टीचे फळ हे खूप गोड आणि टिकाऊ असते. संयमाचे फळ हे नेहमी गोडच असते. संयम ठेवल्याने जे तुम्हाला पाहिजे आहे त्यापेक्षा देखील खूप चांगले आणि जास्तच तुम्हाला मिळत असते. त्यामुळे बाळा, तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी एवढा वेळ लागत आहे, त्यामुळे असे हताश होऊ नकोस, नाराज होऊ नकोस, कारण तुला तुझ्या संयमाचे खूप गोड फळ मिळणार आहे. कारण तू तुझे प्रयत्न खूप प्रामाणिकपणे केलेले आहेस, हे आम्ही पाहिलेले आहे. त्यामुळे तुला तुझ्या या संयमाचे फळ, तुझ्या परिश्रमाचे फळ खूप छान मिळणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत हो, काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबतच आहे. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, परिस्थिती कितीही का तुमची वाईट असू दे, तुम्ही कितीही एकटे पडलेला का असेना, कितीही तुम्हाला लोकांनी टोमणे दिलेले असू दे, त्रास दिलेला असू दे, कितीतरी मानसिक त्रासांचा तुम्हाला सामना का करावा लागलेला असेना, पण कधीच तुम्ही थांबू नका, घाबरू नका, हार मानू नका, कोणापुढेही हात पसरू नका. आमच्यावर आणि तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा आणि नेहमी पुढे पुढे चालत राहा. ज्याचे कोणीच नसते त्याचे आम्ही असतो. तुम्ही आमच्याकडे एक पाऊल ज्यावेळेस चालत येता तेव्हा आम्ही तुमच्याकडे हजारो पावले चालत येत असतो. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच तुझी रक्षा करत आहे. फक्त तू तुझा विश्वास कायम ठेव. आम्हाला माहिती आहे तुम्ही सध्या खूप दुःखी आहात, खूप त्रासात आहात, खूप अपमानांचा तुला सामना करावा लागलेला आहे. पण बाळा, असे खचून जाऊ नकोस, हार मानू नकोस. तुला तुझी लढाई खेळायची आहे आणि या लढाईमध्ये तुला जिंकायचं आहे. ज्यावेळेस तू जिंकशील तेव्हा जे तुला त्रास दिलेले लोक आहेत ते एक दिवस पश्चातापाने रडते.
त्यामुळे
तू हार मानू नकोस, जिद्दीने प्रयत्न करायला चालू कर, यश तुला नक्कीच मिळणार. तू फक्त प्रामाणिकपणे आमच्यावर विश्वास ठेव. ज्यावेळेस तुमच्या डोळ्यातून एक जरी अश्रूंचा थेंब आला तर आम्ही अशी परिस्थिती निर्माण करतो की ज्यांनी तुमच्या डोळ्यात पाणी आणलेले आहे, एक दिवस त्यांच्या डोळ्यात तुमच्यासाठी पाणी येणार, तुझ्यासाठी ते तडफडणार, पश्चातापाच्या आगीत जळणार. यावर पूर्ण विश्वास ठेव. जो कोणी आमच्या साध्या भोळ्या भक्तांवर अन्याय करतो त्याचा न्याय आम्ही स्वतः करतो आणि ज्यावेळेस त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही मिळायला चालू होते तेव्हा त्यांनी कितीही माफी मागू दे, पण शिक्षा ही तर त्यांना भोगावीच लागणार. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस. तू आमचा हात धरलेला आहेस, तुझे आई वडील आहोत आम्ही. आमच्या लेकरावर अन्याय करणाऱ्या लोकांना शिक्षा ही नक्कीच देणार. तू काळजी करू नकोस.
बाळा, तू आम्हाला तुझे आई वडील मानलेले आहेस ना? मग आमच्याकडे येताना, आम्हाला भेटायला येताना एवढ्या तुझ्या मनात कशाला शंका तुम्ही आणत असता? आम्हाला आवडेल की नाही, आम्ही त्या गोष्टींचा तुमचा स्वीकार करू की नाही, या गोष्टींचा तुम्ही कशाला विचार करता? आई वडिलांना त्यांच्या मुलांनी आणलेली प्रत्येक गोष्ट ही प्रियच असते. आम्हाला भेटायला येताना कोणताही विचार मनात कधीच आणू नका. आमच्यासाठी आमची सर्व बाळे ही सारखीच आहेत. आम्हाला तुमच्याकडून काहीही नको असते. आम्हाला हवा असतो तो फक्त तुमच्या मनातील निस्सीम भक्तीचा भाव आणि आमच्यावरचा तुमचा अटूट विश्वास. आणि बाळा, तुझा आमच्यावर खूप अटूट विश्वास आहे हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत. आमच्या आशीर्वादाची सावली नेहमी तुझ्यावर अशीच असणार आहे. तू काळजी करू नकोस, तुझ्यासोबत आम्ही नेहमी आहोत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.